श्रावणचा महिना चालू आहे आणि आपले उपवास पण जोरदारच चालू आहेत. तर आज तुम्हाला मी एक मस्त उपवासाची रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे वरीच्या तांदळाचा पुलाव. एक टेबलस्पून तूप, तूप वितळलं की त्याच्यामध्ये एक चमचा जिरे, पाच हिरव्या मिरच्या उभ्या चिरलेल्या, कढीपत्ता, एक बटाटा मोठा फोडी केलेल्या बारीक आणि अर्धा वाटी भिजवलेले शेंगदाणे. हे आता सर्व एकत्र मी एक ते दोन मिनिटं परतून घेणार आहे. इथे मी दोन वाटी वरीचे तांदूळ भिजत घातले होते दोन ते तीन तास आणि त्यातलं आता पाणी काढून मी हे बटाट्यामध्ये मिक्स करणार आहे आणि हे मिक्स करून व्यवस्थित परतून घेणार आहे एक मिनिटासाठी. आता ह्याच्यात आपण चार वाटी पाणी घालूया, व्यवस्थित मिक्स करूया आणि ह्याच्यात आता मीठ घालून झाकण लावून त्याला शिजवायला ठेवूया. पंधरा मिनिटं झालेली आहेत. आपण मंद गॅसवर हे वरीचा पुलाव शिजवायला ठेवला होता, हा तयार झालेला आहे. गॅस बंद करून घेऊया आणि एका सर्विंग बोलमध्ये हा पुलाव काढून घेऊया. बारीक चिरलेल्या कोथिंबीरीने आपण त्याला सजवून घेऊया आणि आपला वरीचा पुलाव तयार आहे. हा तुम्ही एका छान रायत्याबरोबर म्हणजे दही आणि काकडी, जिऱ्याची पूड, मीठ घालून थोडीशी हिरवी मिरची घालून रायता बनवू शकता. त्याच्यावर तुम्ही सर्व करू शकता आणि एन्जॉय करू शकता.
मी आज तुम्हाला खास बनवून दाखवणार आहे राजगिऱ्याची पुरी आणि रताळ्याची भाजी. रताळ्याची झटपट भाजी करण्यासाठी मी काय केलंय, इथे दोन रताळी होती मोठी, साधारण दोनशे ग्रॅम, ती फक्त त्याचं जे वरचं कवर आहे ते काढून टाकलेलं आहे, सोलून घेतलेलं आहे आणि बारीक बारीक अशा फोडी करून घेतल्या आहेत आणि त्या लगेच पाण्यात घालून घ्यायच्या नाही तर त्या काळ्या पडतात. तसंच मी काय केलं होतं, एक छोटी वाटी मी शेंगदाणे घेतले होते, पाण्यामध्ये रात्रभर ते भिजत घातले होते, त्याच्यामुळे छान ते फुलतात. आणि आता आपल्याला प्रोसिजर चालू करायची आहे. गॅस ऑन करूया. मी कढई घेतलेली आहे, एक मोठा चमचा साजूक तूप घेतलंय मी इथे.
तूप गरम झालंय, त्याच्यावरती मी मिरची कापून घेतलेली आहे, थोडे मोठे मोठे तुकडे घेतलेले आहेत. शहाजिरं एक चमचा, एक दीड इंच आलं आहे. थोडंसं हे परतून घेतलं की आपल्याला त्याच्यामध्ये जे रताळ्याचे तुकडे आपण करून घेतलेले आहेत बारीक ते घालायचे आहेत. शेंगदाणे जे आपण भिजवून घेतले होते तेही आता त्याच्यामध्ये घालूया. पुन्हा व्यवस्थित त्याला परतून घेऊया, म्हणजे जी फोडणी आहे ती व्यवस्थित रताळ्याला आणि ह्या शेंगदाण्याला लागते. चांगलं परतून झालंय. आता इथे मी घेतलंय ओला नारळ खवणलेला, हा आपण ह्याच्यात घालायचा आहे. त्याच्यामध्ये जाईल कोथिंबीर बारीक चिरलेली, तुम्ही उपवासाला वापरत नसाल तर नाही घातली तरी चालेल. चवीनुसार सेंधव मीठ. सगळं व्यवस्थित परतून घेऊया. ह्याच पॉइंटला आपल्याला त्याच्यात थोडं पाणी घालायचं आहे. आपल्याला ही भाजी खूप पातळ करायची नाही आहे, त्याच्यामुळे पाणी फक्त थोडंसंच घालायचं आहे. आणि आता मंद आचेवरती आपल्याला झाकण ठेवून ही भाजी शिजवून घ्यायची आहे. दहा पंधरा मिनिटं ही भाजी शिजवून द्यायची आहे रताळी आणि शेंगदाणे शिजेपर्यंत. आणि एका बाजूला मी इथे कढईत तेल घेतलेलं आहे, गॅस ऑन करूया आणि तेलही गरम करून घेऊया. आता आपण राजगिऱ्या पुऱ्याची तयारी करूया. मी इथे राजगिऱ्याचं पीठ घेतलंय एक बाउल. आता आपण घेऊया साबुदाण्याचं पीठ आहे ते दोन चमचे घ्यायचं आहे आपल्याला. आता मी इथे घेतलंय शहाजिरं, हातावरती घ्यायचं, थोडंसं क्रश करायचं म्हणजे त्याचा एक छान स्वाद उतरतो. थोडीशी नावाला साखर, मीठ चवीनुसार. आपण अगदी एक छोटा चमचा तेल घालणार आहोत मोहन म्हणून. पहिले आपण सगळं चमच्यानी छान मिक्स करून घेऊया. हे थोडंसं चांगलं मिक्स केलं की मग आपल्याला हाताने व्यवस्थित एकत्र करायचं आहे. हे सगळं एकत्र करूया आणि थोडं थोडं पाणी घालून आपण हे मळून घेऊया पीठ. थोडंसं तेल चांगलं मळून झालं की त्याचे आपण छोटे छोटे गोळे करून घ्यायचे.
सगळे गोळे तयार आहेत. इथे मी पोलपाट घेतलाय, तेल लावायचं पोलपाटाला, एक गोळा घ्यायचा, व्यवस्थित जरा त्याला गोलाकार द्यायचा, तेलाच्या साहाय्याने त्याला फक्त छानपैकी पुरीसारखं थापून घ्यायचं आहे. तुम्ही लाटूही शकता, पण थापले की लगेच गरम तेलामध्ये सोडायचे. झाऱ्याने असं तेल ह्याच्यावरती वरती वरती सोडलं की छान ही पुरी अशी टम्म फुगते. उलथून घ्यायची आहे मस्त. अशा लालसर रंगावरती ह्या सगळ्या पुऱ्या छान तळून घ्यायच्या. अशा प्रकारे सगळ्या पुऱ्या मी तळून घेतो. पुऱ्या तयार झालेल्या आहेत, त्या सगळ्या आपण काढून घेऊया. भाजी तयार आहे, ती छान आपण सर्व्ह करून घेऊया. जन्माष्टमीच्या दिवसानिमित्त आज मी तुम्हाला खास बनवून दाखवली आहे राजगिऱ्याची पुरी आणि रताळ्याची भाजी. हा खास मेनू जरूर बनवा आणि आपलाही सण आनंदाने साजरा करा.
खीर करण्यासाठी आपल्याला लागणार आहे दुधी. इथे मी घेणार आहे दोनशे ग्रॅम दुधी, त्याची साल काढून किसून घेणार आहोत. दुधी किसून झालेला आहे. आपण आता घेऊया एक कढई, गॅस ऑन करूया. त्यात जाईल एक मोठा चमचा तूप. तूप गरम झालंय, त्यात जाईल हा दोनशे ग्रॅम किसलेला दुधी. दुधी आम्ही लगेच किसून टाकलेला आहे. तुम्हाला हवं तर तो किसून पाण्यात घाला, नाहीतर तो काळा पडतो. दुधी एक मिनिटं परतून घ्या. त्यात जाईल हा भिजवलेला साबुदाणा, जो मी ओव्हरनाईट भिजवला आहे किंवा सहा तास तुम्ही भिजवू शकता. आणि मग त्यात जाईल एक वाटी पाणी आणि मंद आचेवर दहा मिनिटं शिजवू दे. हा साबुदाणा तुम्ही पाहू शकता शिजून ट्रान्सपरंट झालाय असा. इथे घेतलंय पाऊण वाटी गूळ.
तो आपण मिक्स करूया. त्यात जाणार आहे आता नारळाचं दूध. मी इथे दोन कप नारळाचं दूध घेतलंय. नारळाचं दूध फाटण्याची शक्यता असते, त्यामुळे त्याच्यात घालणार आहे मी साबुदाणा पीठ एक चमचा, पण त्याऐवजी तुम्ही घालू शकता आरारूट किंवा राजगिरा पीठ. त्याच्या गुठळ्या चांगल्या फुटू देत, एकजीव होऊ देत. नारळाचं दूध घातल्यानंतर दोन मिनिटं खीर शिजू दे. वरतून आता वेलचीची पावडर घालूया आणि गॅस बंद करूया. तुम्ही पाहिली ती खीर रेडी आहे. अतिशय सोपी रेसिपी आहे. आता मी ही सर्व करायला घेते. सहसा ह्याच्यात ड्रायफ्रूट जात नाहीत. तुम्हाला हवं असेल तर ह्याच्यात तुपात तळलेले काजू घालू शकता.
तर आज मी तुम्हाला सुरण आणि केळ्याचे कापं करून दाखवणार आहे आणि ते पण उपासासाठी. इथे मी अर्धा किलो सुरण घेतलेला आहे. तो साफ करून स्लायसेस करायच्या आधी मी हाताला थोडंसं तेल चोळून घेणार आहे, कारण सुरणाला थोडीशी खाज असते. आणि आता हा सुरण आपण साफ करून स्लायसेस करून घेऊया. हा सुरण आपण आता धुवून घेऊया, त्यातली माती सगळी काढून घेऊया आणि आता ह्याचे आपण स्लायसेस करून घेऊया. हे स्लायसेस मी साधारण एक सेंटीमीटर जाड चिरते, जास्त जाडही नको आहेत आणि जास्त पातळही नको आहेत. कधी कधी काय असतं, सुरण जरा खाजराही होऊ शकतो आणि मग ते खाल्ल्याने आपल्याला घशाला थोडंसं खवखवतं, तर चिंचेच्या कोळ्याने ते होत नाही, म्हणून थोडासा आपण चिंचेचा कोळ लावून बाजूला ठेवून देऊया. इथे मी तवा तापवत ठेवलेला आहे आणि इथे मी एक वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यात मी एक चमचा लाल तिखट, आता ह्याच्यात मी उपासाचं मीठ घालणार आहे. मला माझं जेवण थोडंसं तिखटच आवडतं म्हणून मी थोडंसं अजून लाल मिरची पावडर घालणार आहे. आता हे मिश्रण मी व्यवस्थित मिक्स करून घेते. तवा आपला तापलेला आहे, त्याच्यात थोडंसं तेल ओतून घेते. आपल्याला ही कापं शॅलो फ्राय करायची आहेत. आता ह्या सुरणाच्या फोडींना मी हा मिक्सचर कोट करून तव्यावर शॅलो फ्राय करून घेणार आहे.
गॅस थोडासा बारीक करून मध्यमवर ठेवून ह्याला झाकण लावून मी शिजायला ठेवणार आहे. हा उरलेला सुरण जो आहे त्याची आपण एक मस्त कुरकुरीत भाजी करूया, ती दाखवते. असे लांबट आपण जुलियन्स स्लाइस करूया. इथे मी एक पॅन तापवत ठेवलेला आहे, त्याच्यात तेल घालणार आहे आणि थोडंसं जास्त, साधारण चार टेबलस्पून. तोपर्यंत आपण कापांकडे पण बघून घेऊया. एका साईडनी ती आपण पाच मिनिटं भाजून घेतलेली आहेत मीडियम गॅसवर. आता दुसऱ्या साईडनी पण आपण भाजून घेऊया. तेल तापलेलं आहे, त्यात आपण हे कापलेले सुरणाचे तुकडे घालूया. सुरणाला शिजायला फार वेळ लागत नाही. आता आपण ह्यातलं उरलेलं तेल बाजूला काढून घेऊया. इथे मी दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या घालणार आहे त्याच्यात, तेही परतून घेणार आहे. ह्याच्यात एक वाटी ओलं खोबरं किसलेलं हे मिक्स करून घेऊया आता व्यवस्थित. थोडासा लिंबू आपण पिळून घेऊया त्याच्यात. मीठ, मूठभर कोथिंबीर घालून हे सर्व एकत्र करून आपली भाजी आता खायला तयार आहे. ही भाजी पण उपासाला चालते. काही लोक आलं सुद्धा खातात उपवासाला, तर थोडीशी आल्याची पेस्ट जरी घातली तुम्ही ह्याच्यात चालेल. ह्याच्यात तुम्ही दाण्याचं कूटही घालू शकता. वेगळे वेगळे व्हेरिएशन्स तुम्ही करू शकता. ही मी आता काढून घेते. दिसायला पण इतकी सुंदर दिसते, हिरवं, पिवळं, सफेद, खावंसं वाटतं नाही. हे आपण बाजूला ठेवूया आणि आता आपण कापांकडे थोडंसं लक्ष देऊया. ती बारीक गॅसवर होती. सुरा घालून बघूया शिजलंय की नाही. शिजलेले आहेत. ही पण मी एका सर्विंग प्लॅटरमध्ये काढून घेते. आता आपण असेच केळ्याचेही काप करून घेऊया. कच्च्या केळ्यांचे काप करताना सुद्धा हाताला थोडंसं तेल लावा, कारण ह्याला एक प्रकारचा चीक असतो जो हाताला चिकटतो आणि थोडंसं आपले हात काळे व्हायला लागतात. तुम्ही कुठलीही प्रकारची कच्ची केळी घेऊ शकता. ही सोलून घेऊया. ही कच्ची केळी सोलल्यानंतर पाण्यात ठेवायची असतात, नाहीतर ते काळे पडतात. ही स्वच्छ धुवून घेऊया आणि पाण्यात पुन्हा ठेवून देऊया. आणि आता आपण ह्याचे स्लायसेस करूया. ह्याचे स्लायसेस सुद्धा आपल्याला पातळच कापायचे आहेत. थोडंसं तेल टाकते मी. आधी जे मिश्रण केलं होतं राजगिऱ्याच्या पिठाचं, त्याला आपण केळ्याच्या कापांना कोट करून फ्राय करून घेऊया. एका साईडला तीन ते चार मिनिटं आपण भाजून घेतलेली आहेत. आता आपण ही पलटून घेऊया.
आपली केळ्याची कापं पण झालेली आहेत, ती पण आपण काढून घेऊया. तसं कुकिंग फार डिफिकल्टी नाही आहे आणि जास्त सोपंही नाही आहे, फक्त आवड असली पाहिजे तर तुम्ही काहीही बनवू शकता. आज आपण ही भाजी बनवली, कापही बनवले, उपासाचे दोन प्रकार आपण झटपट थोड्या वेळात बनवले. आज तुम्हाला मी एक छान डिश दाखवणार आहे, ती म्हणजे पनीरचे कटलेट्स, ते पण उपासासाठी. त्याच्यासाठी घेतलंय मी अर्धा किलो पनीर, ते मी कुस्करून घेणार आहे. ह्याच्यात मी चार हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या तेही घालून घेणार आहे. मूठभर मनुका, हे मनुका मी थोडे पाण्यात भिजवून घेतले होते. एक वाटी कोथिंबीर, थोडंसं जिऱ्याची पूड, ही ऑप्शनल आहे, तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही घालू शकता. आल्याची पेस्ट साधारण अर्धा चमचा, लिंबाचा रस, उकडलेला बटाटा आणि थोडंसं मीठ. आता हे सगळं मी मॅश करून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. पॅन इथे तापवत ठेवलेला आहे, त्याच्यात थोडंसं तेल मी टाकणार आहे आणि आता ह्या मिश्रणाचे मी छोटे छोटे कटलेट्स करून घेणार. अशाच प्रकारे उरलेल्या मिश्रणाचे कटलेट बनवून घेऊया. ह्या कटलेट्सला राजगिऱ्याच्या पिठाने कोट करून मी हे शॅलो फ्राय करणार आहे. गॅस मध्यमच असू दे. हे आता आपण पलटून घेऊया. ह्या मिश्रणात तुम्ही उकडलेले शेंगदाणे पण घालू शकता, जे तुम्हाला आवडतं आणि उपासाला चालतं ते तुम्ही करू शकता. हे दोन्ही बाजूनी आपण छान कुरकुरीत तळून घेऊया. हे छान कुरकुरीत तळले गेलेले आहेत, हे आता आपण काढून घेऊया. हे मस्त कुरकुरीत उपवासाचे पनीरचे कटलेट्स तुम्ही हिरव्या चटणी बरोबर सर्व्ह करू शकता.